तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं ranjitpatilofficial या युट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा की जसे की तुम्हाला माहितच आहे, संतोष देशमुख हत्या प्रकरण. हा संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज सुनावणी होती, जी की bid कोर्टात पार पडली आणि ज्या सुनावणीचं काम सरकारी वकिलातर्फे उज्ज्वल निकम साहेब हे पाहत आहेत. आणि उज्ज्वल निकम साहेबांनी आज एक तातडीची पत्रकार परिषद घेतली सुनावणी संपल्याच्या नंतर आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रामुख्याने हे मुद्दे मांडले की त्यांनी सांगितलं की संतोष देशमुख यांची जी हत्या ज्या प्रकारे व्हिडिओ बनवण्यात आला होता आरोपीकडून, तो व्हिडिओ त्यांनी न्यायालयात सादर केला आणि तसंच न्यायालयाला एक विनंती देखील केली की या हत्येचा व्हिडिओ सार्वजनिकरित्या लीक करण्यात येऊ नये. आणि त्याच्यानंतर वाल्मिक कराड जो या हत्यामधला मुख्य सूत्रधार, मुख्य आरोपी म्हणून आहे, ज्याच्यावरती आरोप केलेले आहेत, यांनी सुद्धा कोर्टाकडे अर्ज केलेला आहे की माझा या हत्येमध्ये काहीही संबंध नाही, माझ्याविषयी कोणाचीही तक्रार नाही. त्यांनी सुद्धा मला या मोक्का का त्याच्यामध्ये जो मोक्का लावला गेलेला आहे त्याच्यामधून माझी निर्दोष मुक्तता करावी याच्यासाठी वाल्मिक कराडने देखील अर्ज केलेला आहे. आणि त्याच प्रकरणाला वाल्मिक कराडने जो अर्ज केलेला आहे त्याला अनुसरून bid कोर्टाने असं सांगितलेलं आहे की सीआयडीला निर्देश दिलेले आहेत की वाल्मिक कराडचं जे काही म्हणणं आहे त्याच्याविषयी तुम्ही कोर्टामध्ये सादरीकरण करावं. तर येत्या 24 तारखेला ही याची सुनावणी परत एकदा पार पाडणार आहे. तसंच उज्ज्वल निकम साहेबांनी सरळ सरळ सांगितलं की याच्यामध्ये जे प्रामुख्याने जे साक्ष देणारे साक्षीदार आहेत त्या साक्षीदारांची नावं ही गुप्त ठेवण्यात यावी, कारण साक्षीदारांची नावं जर उघड झाली तर सार्वजनिकरित्या त्यांच्या जीवाला धोका होऊ शकतो. त्याच्यामुळे कोर्टाकडे, माननीय कोर्टाकडे उज्ज्वल निकम सरकारी वकील आहेत, त्यांनी मागणी केलेली आहे आणि कोर्ट बघू याच्याकडे कशा रीतीने पाहत आहे. तसंच विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम जे आहेत त्यांनी आज न्यायालयामध्ये असं देखील म्हणणं होतं उज्ज्वल निकम साहेबांचं की जो प्रमुख आरोपी आहे, जो नंबर 1चा आरोपी आहे वाल्मिक कराड, याची जी काही चल व अचल संपत्ती आहे म्हणजे स्थावर मालमत्ता आहे, ती मालमत्ता न्यायालयाकडून जप्त करण्यात यावी. परंतु याच्यावर जी प्रक्रिया, निर्णय प्रक्रिया जी होणार आहे ती येत्या सुनावणीमध्ये माहीत पडेलच. आणि तसंच वाल्मिक कराड यांनी देखील सुद्धा आपण या कटामध्ये कसं सहभागी नाही होत, आपण आबादा कंपनीला कोणत्याही प्रकारची खंडणी मागितलेली नाही, तसेच संतोष देशमुख प्रकरणात खून प्रकरणामध्ये आपला कोणत्याही प्रकारे सहभाग नाही हे देखील त्याचं म्हणणं आहे आणि त्यांनी आपलं म्हणणं कोर्टासमोर मांडलेलं आहे. तसं त्यांनी अर्ज केलेला आहे की आपली या खुनाच्या खटल्यातून निर्दोषपणे मुक्त द्यावी. तसंच न्यायालयाने आता या खटल्याच्या सुनावणीविषयी 24 तारीख दिलेली आहे. तर बघूया आता 24 एप्रिलला कोर्टामध्ये काय घडतंय. या सर्वांची माहिती आपल्याला पत्रकार परिषदेतर्फे उज्ज्वल निकम साहेबांनी दिलेली आहे. आणि अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.